लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सिडको भागात 8 वर्षाच्या चिमुकल्याला एका दुकानदारानं आणि त्याच्या 2 मुलांनी बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आपल्या बहिणीसोबत पीडित मुलगा हा रायगड चौकातील लकी जनरल स्टोअर्स या दुकानात नोटबुक घेण्यासाठी गेलेला होता. मात्र दुकानाच्या काउंटरवर असलेल्या साहित्याला या मुलाचा धक्का लागला आणि काउंटरवरचे साहित्य खाली पडले. या क्षुल्लक कारणावरून दुकानदार जमदार अन्सारी आणि त्याचा मुलगा बशीर अन्सारी या संशयितांनी या मुलाला बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत हा 8 वर्षाचा मुलगा गंभीररित्या जखमी झालेला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या मारहाणीचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या या 8 वर्षाच्या मुलाचे वडील अभिजित पाटील यांनाही दुकानदार आणि त्याच्या मुलाच्या मित्रांनी मारहाण केली आहे. घाबरलेल्या या कुटुंबानं पोलीस ठाण्यात धाव घेत संबंधितांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.
काल मी माझ्या बहिणीसोबत मॅथची नोटबुक घ्यायला गेलो तर माझ्याकडनं आहे ना पॉनपॉकेट पॅन्टचं एकच पॅकेट पडलं. वरतून मारणं चालू केलं, टेबलाच्या खाली मारलं आणि दोरी बांधायला काढली, बुटा चपलाने मारलं मला आणि म्हणे तुझ्या मम्मी पप्पाला बोलव, नाही तुला सोडणार नाही. मला बांधायला दोरी काढली, पंख्याला बांधत होते. 4-2 जण होते आणि नंतर माझ्या तुला मारायला दोन मोठे मुलं आले. मला 2 जणांनी मारलं. हां, बुटाने, चपलानी, दोरीनी. माझे मम्मी पप्पा आले तेव्हा त्यांनी सोडलं.
तुझ्याकडनं काय झालं, काय पडलं नेमकं?
पॉनी पॉकेट पॅन्टचं एक पॅकेट पडलं नुसतं. एवढंच बोललेलंच त्यांनी मारणं चालू केलं. त्यांना सॉरी बी बोललो, मी उचलतो काका, तेवढं बी बोललं, लगेच त्यांनी मला मारणं चालू केलं.
हां, माझा मुलगा आहे ना, 8 वर्षाचा आहे, सेकंडमध्ये शिकतो. तर तो लकी जनरल स्टोअरमध्ये नोटबुक घ्यायला गेला. तो मॅथची नोटबुक लागत होती त्याला. नोटबुक घ्यायला गेला असताना त्याच्याकडनं काहीतरी कॉन्ट्रोवरची वस्तू पडली आणि तो 35 वर्षाचा एक मनुष्य होता आणि एक 60 वर्षाचा मनुष्य होता. त्या दोघांनी त्याला इतकं मारलं, इतकं मारलं, तो रावण्या करत होता की सोडवा सोडवा म्हणून, की आमचं नुकसान झालं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याला जॉब विचारायला गेला असता, माझी आई जॉब विचारायला गेली, प्रश्न विचारायला गेली, माझी बहीण गेली. मी तर काही घरी नव्हतो, मी थोडा बाहेर होतो, संध्याकाळचा टाईम होतो, बाहेर होतो. तर जॉब विचारायला गेली तर त्यांच्यावर पण तो धावून आला. तो कोणालाच मानत नव्हता तो मनुष्य आणि तो म्हातारा पण. मग नंतर मी आलो, मी विचारायला गेलो तर त्याने ऑलरेडी 2-4 लोकं बोलावून ठेवलेले होते आणि त्यांनी माझ्यावर पण हल्ला केला.
हो, अंबड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही. हेच नोटबुकचंच कारण होतं. असा तो मुलगा होता. मी त्या मनुष्याला ओळखतही नाही. मला टाईमही नसतो आणि मी घरी थांबतही नाही. मी पार्ट टाईम जॉब करतो आणि संध्याकाळी माझ्या उदरनिर्वाहासाठी रिक्षा चालवतो. तर मला टाईमही नाही या गोष्टी करायला आणि त्यांच्याशी मी ओळखतही नाही. हे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावा. ही दमदाटी करतात अशी. हां, एकट्या मनुष्याला एवढं दमदाटी करतात आणि या मुलाला मारण्याचं वय आहे का त्याचं? म्हणजे मारण्याचा प्लॅन होता का त्यांचा?
या सर्व प्रकरणानंतर संशयित आरोपी जमदार अन्सारी आणि बशीर अन्सारी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणात पोलिसांनी 2 फरार असलेल्या संशयितांचा शोध सुरू केलाय. तर या मुलाचा मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर संबंधित संशयिताच्या विरोधात कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिलेला आहे.
पोलीस स्टेशन या ठिकाणी 8 वर्षाच्या मुलाला मारहाण झाल्याबाबतची एक तक्रार दाखल झालेली आहे. तर त्याच्यामध्ये सविस्तर माहिती अशी आहे की सदर मुलगा हा किराणा दुकानामध्ये गेला असता त्याच्याकडून काही दुकानामध्ये नासधूस चा प्रकार त्या ठिकाणी घडलेला होता. तर त्या बाबतीत त्याचा राग येऊन दुकानदाराच्या मालकाने त्याला या ठिकाणी मारहाण केलेली आहे. त्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ते 3 प्रामुख्याने लोकांनी मारहाण केलेली आहे. त्यापैकी 2 लोक ताब्यात आहेत. एकाची विचारपूस चालू आहे आणि पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन मार्फत. आरोपींची जी नावं आहेत तर एकाचं नाव जमदार रहीम अन्सारी आहे आणि बशीर अन्सारी आणि त्याच्याबरोबर 2 लोक अशी आहेत की जो त्याचा मुलगा आहे. त्याचा धक्का लागल्यामुळे वह्या पुस्तकं खाली पडली असं प्रथमदर्शनी येत आहे, पण नेमकं काय कारण झालं होतं, कशामुळे भांडणं झालेले आहे, नासधूस किती प्रमाणात झालेली आहे याचा तपास पोलीस करत आहेत. मुलाचं मेडिकल सर्टिफिकेट अजून आमच्याकडे आलेलं नाहीये, त्याला मेडिकलसाठी पाठवलेलं आहे, पण त्याच्या अंगावरती मारलेल्याचे वळ वगैरे जखमा दिसत आहेत.
8 वर्षाच्या चिमुकल्याला लाथाबुक्क्यांनी, बुटांनी आणि दोरीच्या साह्यानं केलेल्या मारहाणीत जखमी झालेल्या मुलाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणाहून नाशिककरांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. अवघ्या 8 वर्षाच्या मुलाला निर्दयीपणे मारणाऱ्यांवर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नाशिककरांकडून केली जात आहे. दुकानातील काउंटरवरील साहित्य पडल्याच्या किरकोळ कारणावरून झालेल्या या घटनेचा सर्व स्तरातून निषेधही व्यक्त केला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.